केशर आहे आंब्याची, 2 वर्षाची आहे ती.
केशर 2 वर्षाची.
हां,
हां, ह्याचा किती आहे किंमत?
160 रुपये आहे ती.
160 रुपये.
हो,
मंडळी ह्याची हाईट बघताय, ह्याची हाईट देखील खूप छान आहे, 5 ते 6 फुटापर्यंत हाईट आहे. आणि त्या साईडला तिकडे काजू आहे. हा किती वर्षाचा आहे?
हा काजू आत्ता बांधलेला आहे.
आत्ता बांधलेला आहे ना?
हो हो. वेंगुर्ला नंबर 4 आणि वेंगुर्ला नंबर 7, 7 दोन जाते आहेत.
4 आणि 7. हां, ह्याची जास्त विक्री होते आपल्या कोकणात.
हो हो हो, 7 नंबर जास्त चालतो.
हां, हे आत्ता बांधलेले आहेत काय?
हे जरा उशिरा बांधलेले आहेत, त्यामुळे अजून त्याला फुटवा यायचा आहे.
हां, फुटवा यायचा आहे.
ही श्रीवर्धन आहे. हां, 1 वर्षाची आहे ही.
श्रीवर्धन 1 वर्षाची काय? हां, 40 रुपये रेट आहे याचा.
40 रुपये रेट आहे हिचा. हां, आणि ती तिकडे पुढे 2 वर्ष, ती 2 वर्षाची आहे पुढे.
हां, ती मोठी आहे ती कोणती? हां, तीच आहे, श्रीवर्धनच आहे ती पण.
हो हो हो, ही 70 रुपये आहे तिचा रेट.
हे 70 रुपये.
हो हो.
मग ही नारळाची कोणती जात आहे?
ही मलेशियन आहे.
मलेशियन.
हो, रेट 250.
आणि ह्याची रेट काय? 250. शेतकरी जास्त ह्याच नेतात ना, म्हणजे पाण्यासाठी आणि हा खोबऱ्यासाठी पण जास्त आहे.
हो ना, तर ती पाण्यासाठी आहे ना, खोबऱ्यासाठी दोन्ही पण ते लावतात शेतकरी बऱ्यापैकी.
हां, मग मी हा वेंगुर्ला 4 आहे ना?
हो, हा वेंगुर्ला नंबर 4.
हा किती म्हणजे ही व्हिडिओ बघून काही लोकं आली, माझ्या चॅनलतर्फे लोकं आली झाडं घेण्यासाठी, तर त्यांना काही डिस्काउंट आहे का?
हो हो, थोडंफार त्यांना डिस्काउंट मिळेल.
डिस्काउंट नक्की मिळेल ना?
हो हो.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, जून महिन्याला सुरुवात झाली आणि पावसाला देखील सुरुवात झाली. ह्या वर्षी पावसाला खरं तर मे महिन्यापासूनच सुरुवात झाली. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ काहीसा वेगळा होणार आहे आणि आजचा व्हिडिओ हा नर्सरीवरती होणार आहे. तर पावसाला सुरुवात झाली की मंडळी शेतीच्या कामाला आणि फळझाडांची फुलझाडांची लागवड देखील खूप मोठ्या प्रमाणात होत असते. आणि काही फळझाडांची म्हणजे फळझाडं खूप छान प्रकारे म्हणजे उत्तम प्रकारे मिळावीत त्यासाठी दापोलीमध्ये विविध प्रकारच्या नर्सरी आहेत. तर आज आपण चाललो आहे दापोली तालुक्यातील गंगा नर्सरीमध्ये आणि ही गंगा नर्सरी आहे दापोली ह्या मुख्य शहरापासून साधारणतः 3 किलोमीटरच्या अंतरावरती चंद्रनगर ह्या गावामध्ये ही गंगा नर्सरी आहे. आणि बघूया आपण गंगा नर्सरीमध्ये जाऊन म्हणजे फळझाडांची म्हणजे कशा फळझाडे आहेत, म्हणजे त्यांचे किमती कशा आहेत ते आपण सर्व काही पाहणार आहोत. आणि मंडळी, आपण ह्या नर्सरीमध्ये ना विविध प्रकारची फळझाडे आणि फळझाडे आहेत. काजू आणि आंबा ही जास्त फळझाडे आहेत, कारण त्या काजू आणि आंबा ह्या दोन फळझाडांची म्हणजे लागवड ना ह्या कोकणामध्ये किंवा इतर ठिकाणी जास्त जास्त प्रमाणात होत असते. आणि तुम्हाला माहिती असेल आणि दापोलीमध्ये खूप खूप अशा नर्सरी आहेत. आणि ह्या आपण आता आज नर्सरीमध्ये चाललो ना गंगा नर्सरीमध्ये, ही सरकारमान्य नर्सरी आहे आणि यामध्ये या नर्सरीमध्ये खूप छान प्रकारे अशी झाडं मिळतात. आणि आता खरं तर म्हणजे जून महिन्यापासूनच खूप अशी लोकं म्हणजे ह्या नर्सरीमधून झाडं घेऊन जातात. तर आपण चाललो नर्सरीमध्ये, बघूया मंडळी या झाडांचे रेट कशा प्रकारे आहेत. आणि सर्व आपण म्हणजे ह्या नर्सरीमध्ये जाण्यासाठी जो मार्ग आहे म्हणजे दापोलीमध्ये चंद्रनगर या गावामध्ये, त्याची लिंक खाली मी गुगल मॅपची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नक्की चेक करा. म्हणजे तुम्हाला जास्त म्हणजे त्या लिंकवरती टच केलं की डायरेक्ट तुम्हाला गुगल मॅप तिथे नर्सरीमध्ये घेऊन जाणार. असं सर्व काही तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल का नवीन असेल चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, आपण आता आलो आहे दापोली शहरामध्ये आणि आता हा रोड आहे ना तो दापोली हरणाई रोड आहे. दापोली बस स्टँड राहिलं ह्या साईडला आणि बस स्टँडपासून साधारणतः 1 किलोमीटरच्या अंतरावरती इकडे आहे चेकपोस्ट आहे. आपल्याला जायचं आहे तिकडे बुरुंडी रोडने जायचं आहे. तिकडून आपण बस स्टँडकडून आलात की लेफ्ट मारून जायचं आहे आपल्याला बुरुंडी रोडला. इथून साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती नर्सरी आहे, तिकडे आपण जायचं आहे. चला मंडळी, चेक नाक्यातून आपण आता 2 मिनिटाच्या अंतरावरती इकडे पुढे आलो आहे आणि इकडे बघताय आता हा पुढे रोड गेला ना, दापोली लाडघर बुरुंडी साईडला रोड गेला आणि इकडेच आपलं कृषी विद्यापीठ देखील आहे, इकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे. आणि इकडे बघताय गंगा नर्सरी, आपल्याला जायचं आहे गंगा नर्सरीमध्ये. तर हे बघा, हे अशा प्रकारे एक असा मॅप आहे. हा बघा, दापोली बुरुंडी रोड, नंतर बुरुंडी नाका, कोकण कृषी विद्यापीठ आणि पुढे गेलं की तिथे विठ्ठल मंदिर आहे. तिथून आपल्याला इकडे बघताय गंगा नर्सरीमध्ये जायचं आहे आतमध्ये. असा मॅप आहे. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल मॅपची लिंक देणार आहोत. चला जाऊया आपण आता नर्सरीमध्ये. आणि हा इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे, आपण डिस्क्रिप्शन बॉक्सबद्दल देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नंबर देणारच आहोत. आता इथे बॅनरवरती आहे, पण आता आपण जाऊया डिरेक्टली नर्सरीमध्ये. ह्याच रोडने आपल्याला जायचं आहे, साधारण 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. चला तर मंडळी, आपण आता आलो आहे चंद्रनगर गावामध्ये आलो आहे. इकडे बघताय हा आहे दापोली बुरुंडी लाडघर रोड आणि इकडे बघताय हा स्टॉप आहे. ह्या स्टॉपपासून आपल्याला इकडे राईट मारायचा आहे. इकडे बघताय रोड जातो, इकडेच विठ्ठल मंदिर आहे तिथे. आणि ह्या रोडमधून साधारणतः 2 मिनिटाच्या अंतरावरती नर्सरी आहे. चला आपण आता जाऊया नर्सरीमध्ये डिरेक्ट. आणि हे बघा इथे बोर्ड देखील लावलेला आहे गंगा नर्सरी. मंडळी, आपण आता आलो आहे चंद्रनगर गावातल्या आपल्या गंगा नर्सरीमध्ये आलो आहे. इकडे बघताय मी गाडी पार्किंग देखील इथेच केलं आहे. डायरेक्ट आता गंगा नर्सरीमध्ये देखील गाडी येते, इथून गाडी येते. थोडासा कच्चा रोड आहे. आणि इकडे बघताय नर्सरीचे मालक इकडे आमचे मामा मामी, इकडे सुधीर पागडे, कल्पना पागडे. आपण आता सर्व ते झाडं आहेत ना, हे आंबा, काजू, फणस, सुपारी, चिकू, ह्या सर्व फळझाडांची आपण आता माहिती घेणार आहोत थोड्या वेळात. मंडळी, आता माझ्या पाठीमागे बघताय हे सर्व इकडे फळझाडे आहेत. आंबा, काजू, फणस सगळी व्हरायटी आहेत. आता आपण प्रत्येक व्हरायटीचा आपण आता रेट घेणार आहोत, म्हणजे किंमत किती आहे ते पाहणार आहोत. इकडे बघताय खूप अशी मोठी नर्सरी आहे, तिकडे देखील नर्सरी आहे. चला इकडे आता मामी आहेत, त्याला सर्व आता माहिती सांगतील आपल्याला. आता मामी, ही कोणती व्हरायटी आहे आंब्याची?
ही 12 जाती आहेत, सगळ्यातल्या आहेत.
म्हणजे वेगवेगळ्या जाती आहेत.
पायरी, रत्ना, पायरी, केशर हापूस,
हां, आता ही जाती ही कुठली जात आहे?
मल्लिका आहे, आम्रपाली आहे, तोतापुरी आहे.
मग सर्व मिक्स आहेत एका ह्याच्यात ठेवलेले आहेत?
हो, ह्या हा पण ते आम्हाला कळतात वेगवेगळ्या ठेवलेल्या.
हां, म्हणजे पानांवरून लगेच समजतात त्या.
ही तोतापुरी आहे.
हां, ही तोतापुरी आहे. ही
ही मल्लिका आहे.
ही मल्लिका.
ही पायरी आहे.
हां, पायरी.
असे ह्या ह्या हो हो, चरात आहेत त्या.
ह्या चारात ठेवले आहेत काय झाडी? हां, ही चारामध्ये ठेवली आहे ती बघा.
पिशवी घालून काढता येते ती अशी चरामधली.
हां, पिशवी काढता येते. ही पण विक्रीसाठी आहेत मामी?
हो, विक्रीसाठी आहेत.
यांच्या कसं काय रेट आहे?
ही 90 रुपये.
90 रुपये. हे एक वर्षाची असतील ना?
ही एक वर्षाची आहे.
हां,
सगळी ही 90 रुपये.
म्हणजे एकच रेट आहे सर्वांचा?
हो हो, व्हरायटीमध्ये एकच रेट आहे.
आणि तिकडे पुढे?
आता इथून असं का पुढे हापूस आहे.
इथून कुठून हापूस आहे?
हा, इथून ह्याच्या पुढे सगळा हापूस आहे.
हां, हापूस हापूस.
एक वर्षाचा आहे हापूस पण.
हां, हे पण सर्व चारामध्ये ठेवलेले आहेत ना?
हो, सगळी चारामध्ये. हो, एक वर्षाची चारामध्येच असतं.
हां, यांचा रेट देखील तेवढाच आहे?
हो, तेवढाच तेवढाच, 90 रुपये.
90 रुपये. इकडे बघताय मंडळी, इकडे आता पुढे वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत आणि इकडून जास्त असा हापूसच केलेला आहे, कारण आपल्या कोकणात जास्त जास्त हापूस आणि केशर, ह्या हापूस आणि केशरच ना, ह्या दोन फळझाडांची विक्री जास्त होते ना?
हो हो हो.
हापूसची जास्त होते.
केशर आहे, 1.5 वर्षाची आहे ती.
हां,
120 रुपये रेट आहे यांचा.
पिशवीमध्ये आहेत, पिशवीमध्ये सर्व.
हो, पिशवी आहे ही.
हाईट खूप मोठी आहे त्यांची,
हो हो
5 ते 6 फूट हाईट वाटते मला त्यांची.
हो.
मामी, ही कोणती आहे आंब्याची व्हरायटी?
ही केशर आहे आंब्याची, 2 वर्षाची आहे ती.
केशर, 2 वर्षाची.
हां,
हां, ह्याचा किती आहे किंमत?
160 रुपये आहे ती.
160 रुपये.
हो
पिशव्यांमध्ये आहेत ना व्यवस्थित?
हो, पिशवी आहे, पिशवी आहे त्याला.
हां, हे स्टिक लावले आहेत वाटतं त्याला सपोर्टसाठी.
हो, त्याला सपोर्टसाठी लावावी लागते ना.
हां मंडळी, ह्याची हाईट बघताय, ह्याची हाईट देखील खूप छान आहे, 5 ते 6 फुटापर्यंत हाईट आहे.
हां, ती लावलेली आहे.
आणि त्या साईडलाच इकडे काजू आहे. हा किती वर्षाचा आहे?
हा काजू आत्ता बांधलेला आहे.
आत्ता बांधलेला आहे ना?
हो हो. वेंगुर्ला नंबर 4 आणि वेंगुर्ला नंबर 7.
4 आणि 7.
7 दोन जाती आहेत.
हां, ह्याचीच जास्त विक्री होते आपल्या कोकणात.
हो हो हो, 7 नंबर जास्त चालतो.
हां, हे आता बांधलेले आहेत काय?
ही जरा उशिरा बांधलेली आहे, त्यामुळे अजून त्याला फुटवा यायचा आहे.
हां, फुटवा यायचा आहे. ही कोणती जाते आंब्याची?
ही केशर आहे.
केशर, 1 वर्षाची.
हां, 1 वर्षाचा. हो, चरामध्ये आहे ती.
हे सर्व चारामध्ये ठेवलेले आहेत.
हो हो हो.
आणि ह्याचा रेट किती आहे?
90 रुपये.
90 रुपये.
हो
हे पुढपर्यंत सर्व केशरच आहे.
हो, पूर्ण केशर आहे तो.
हां, इकडे बघताय मंडळी, सर्व इथं ही झाडं आहेत ना केशरची, सर्व हे चारामध्ये ठेवले आहेत आणि ह्याचा रेट आहे 90 रुपये. अगदी पुढपर्यंत आहेत. मंडळी इकडे बघताय, इथं ही केशर जातीची इकडे कलमी आहेत ना 1 वर्षाची. आणि त्या साईडलाच इकडे सोनचाफा आहे. हा रोप आहे ना मामी?
हो, रोप आहे.
ह्याचा किती आहे किंमत? किती आहे?
10 रुपये रोप आहे तो.
10 रुपये रोप आहे.
हो हो, कलम बांधण्यासाठी केलेला आहे.
हां, म्हणजे आपले कलम देखील बांधतात का ह्याची सोनचाफ्याची?
हो हो हो.
हां, 10 रुपये रोप.
कलम बांधून झाल्यानंतर.
तर मग आम्ही देतो तो राहिलेला रोप.
राहिलेला रोप देऊन टाकता. हां, भरपूर तरी शिल्लक आहे. हा तिकडे केशरच आहे ना सर्व?
हो हो, हा सगळा केशर आहे पूर्ण.
चला दुसरीकडे खाली काय सुपारी आहे ना तिकडे?
खाली ती सुपारी आहे.
चला जाऊया तिकडे आपण.
हो आहे. हां, एक वर्षाची आहे ही.
श्रीवर्धन एक वर्षाची काय? हां, 40 रुपये रेट आहे हिचा.
40 रुपये रेट आहे हिचा. हां, आणि ती तिकडे पुढे ती 2 वर्षाची आहे पुढे.
हां, ती मोठी आहे ती कोणती? हां, तीच आहे, श्रीवर्धनच आहे ती पण.
हो हो हो, ही 70 रुपये आहे तिचा रेट.
ही 70 रुपये.
हो, मोठी आहे.
म्हणजे हाईट भरपूर आहे, 6 फुटाच्या वरती हाईट वाटते मला.
हो, मोठी आहे. हो.
मस्त झाले.
हम्म.
इकडे बघता मंडळी, हा देखील तिकडं सर्व केशरच केलेला आहे. हे आपली सोनचाफ्याची झाडं आहे, ह्याच्यावरच का गुटी कलम म्हणता काय सर्व?
हो हो,
आणि पाठी इकडे खालती सुपारीची बाग आहे आणि तिकडे नारळ ठेवलेला आहे ना?
नारळ आहे तो खाली तिथे.
हां, जाऊया आपण तिकडे नंतर बघायला.
मलेशियन आहे.
मलेशियन.
हो, रेट 250.
आणि ह्याची रेट काय? 250. शेतकरी जास्त ह्यात नेतात ना, म्हणजे पाण्यासाठी आणि हा खोबऱ्यासाठी पण जास्त आहे.
हो, नाही तर ते पाण्यासाठी आहे ना. हो, खोबऱ्यासाठी दोन्ही पण ते लावतात शेतकरी बऱ्यापैकी.
हां, ह्याची हाईट देखील खूप छान आहे, 6 फुटाच्या वरतीच आहे ना हाईट.
हो हो हो, मोठे.
मंडळी इकडे बघताय, इकडे सोनचाफ्याचं झाड आहे तिकडे लावलेले आणि त्याच्यावर हे बघा गुटी कलमे बांधलेले आहेत. हे साधारणतः 3 महिने झाले असतील ना?
हो हो,
बघा 3 महिने झालेत. अशा प्रकारे बांधतात कलम. मामी, ह्या आंब्याची कोणती व्हरायटी आहे?
ही हापूस आहे.
हापूस, 2 वर्षाचं.
हो, 2 वर्षाचा आहे.
ह्याची किंमत किती आहे?
160 रुपये.
160 रुपये.
हो, गेली ह्याच्यात मी थोडी झाडं संपली आहेत आता.
हां, झाडी संपले तर. हे पुढपर्यंत कधी हापूसच आहे ना तिकडे?
ही पूर्ण पूर्ण हापूस आहे पुढपर्यंत.
हां, आणि हा वरती देखील हापूसच आहे ना?
नाही, हा केशर आहे हा केशर.
हा केशर, हा केशर, त्याच्या पुढे तिकडे हापूस आहे.
त्याच्या तिकडे हापूस आहे, हा थोडा हापूस आहे तिथे
हां हां, ह्या इकडे पुढे व्हरायटी आहेत. आपण मगाशी मंडळी व्हिडिओ केली इकडे वरती.
थोड्या. हो हो
हां, हे व्हरायटीचे आहेत. तिकडे पुढे हा केशर, तिकडे ह्या हापूस.
हो,
चला इकडे बघता, ही देखील सुपारीच आहे. ही पण श्रीवर्धनच आहे.
ही श्रीवर्धन.
ही किती वर्षाची आहे?
ही 2 वर्षीच मागे, पण आता तिथे केलेली त्यातलीच आहे.
हां हां, तीच आहे.
हो,
आता विक्रीसाठी आले वाटते इकडे पुढे ठेवलेत.
ही विक्रीसाठी गाडी येणार आहे, त्याच्यामुळे काढून
हां, गाड्यांमध्ये इकडे पुढे ठेवलेत, बरोबर.
आता गिरायक येणार आहे.
हां हां,
हो, चिकू
मंडळी इकडे बघता, ही सर्व ही सुपारी आहे ना, आता ही सर्व विक्रीसाठी ठेवले आहेत, तिकडे पुढे आणून ठेवले आहेत.
किती आहे?
हे बघा, आता गाडी येणार आहे थोड्या वेळात, त्याच्यामुळे इकडे पुढे आणून ठेवलेले आहेत सर्व ही सुपारीची झाडं. हा इकडे सर्व हा चिकू आहे.
हा चिकू आहे. हो,
हा किती वर्षाचा आहे?
हा 2 वर्षाचा आहे, काळी पत्ती आहे.
हां, काळी पत्ती,
हो,
काळी पत्ती जात ना?
काळी पत्ती जात. हो,
हां, किती आहे, किती किंमत आहे याची?
100 रुपये.
100 रुपये.
हो, 2 वर्षाचा.
काय ना लागली तिथे.
हां, दिसत आहेत. आपल्याला एकच जात होती काळी पत्ती आणि ते क्रिकेट बॉल ती नाही, हेच जात आहे.
हो, काळी पत्ती एकच आहे. हो. नाही, ती नाही खेळत नाही. हो.
इकडे बघताय मंडळी, सर्व चिकूची कलमे आहेत. मंडळी इकडे बघताय, हा सर्व संपूर्ण काजू केलेला आहे. वेंगुर्ला 4 ह्याची देखील आपण माहिती मामींना विचारणार आहोत. इकडे आंबा आहे केशर, तिकडे सुपारी ठेवलेली आहे श्रीवर्धन. मामी हा वेंगुर्ला 4 आहे ना?
हो, हा वेंगुर्ला नंबर 4.
हा किती 2 वर्षाचा आहे?
2 वर्षाचा आहे. 100 रुपये आहे त्याचा रेट.
100 रुपये.
हां, आणि 7 नंबर पुढे, 7 नंबर आहे.
पुढे 7 नंबर आहे तिकडे, त्याचा रेट पण तेवढाच आहे, तेवढाच रेट आहे.
हो हो हो, त्याचा पण तेवढाच रेट. उंची सारखीच आहे ती पण झाडे ह्याच उंचीची आहेत.
हो हां, अगदी पुढपर्यंत तिकडे ना.
अगदी पुढपर्यंत. हो, खाली हा केशर आहे, सुपारी.
हा खाली इकडे केशर, हा श्रीवर्धन, हा तिकडे एक नारळ आहे ना,
हो हो हो, तो नारळ आहे थोडा, बाणवली आहे तो थोडा राहिलाय.
बाणवले, त्याचा किती रेट आहे?
हो, 200 रुपये.
200 रुपये.
हो,
आपण आता नर्सरीमध्ये फिरलो, नर्सरीतील विविध प्रकारची फळझाडे आपण पाहिली, त्यांच्या किमती देखील पाहिल्या. आता आपल्या नर्सरीबद्दल आपल्या मामी माहिती सांगतील. मामी, नर्सरी साधारणतः कधीपासून, तुम्ही कोणत्या वर्षापासून सुरुवात झाली?
आता जवळजवळ 25 वर्ष झाली नर्सरीला.
25 वर्ष होतील.
हो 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 हो, सरकारी मान्य नर्सरी आहे.
आपले सरकार मान्य नर्सरी. हां मामी, आपला जे संपूर्ण ही नर्सरी आहे ना, ह्या नर्सरीसाठी लागणारं सर्व खत आता तुम्ही कोणतं वापरता?
आम्ही सेंद्रिय खत जास्त वापरतो.
सर्व सेंद्रिय खत
हो हो, गोदरेजचं वापरतो.
गोदरेजचं वापरता, म्हणजे चांगलं वापरता.
चांगलं वापरतो.
हां मामी, जर आता मी व्हिडिओ केले, आता माझ्या म्हणजे ही व्हिडिओ बघून काही लोकं आली, माझ्या चॅनलतर्फे लोकं आली झाडं घेण्यासाठी, तर त्यांना काही डिस्काउंट आहे का?
हो हो, थोडंफार त्यांना डिस्काउंट मिळेल.
डिस्काउंट नक्की मिळेल ना?
हो हो हो.
मग आता मंडळी, आता तुम्ही प्रत्यक्षात व्हिडिओमध्ये पाहिलात, आता नर्सरीच्या आपल्या मामी देखील सांगितलं, सर्व माहिती देखील सांगितलेलं आहे. आणि जर तुम्ही झाडं न्यायला आलात तर प्रत्येक झाडामागे तुम्हाला डिस्काउंट मिळणारच आहे. तर आपण सर्व आणि गुगल मॅपची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, नक्की या. आणि संपूर्ण आपण माहिती देखील पाहिली आहे आणि नर्सरी देखील पाहिली आहेत. तर मामी खूप छान प्रकारे माहिती सांगितलीत आणि त्यांच्या रेट देखील खूप छान प्रकारे सांगितलात. नक्की मंडळी येतील नर्सरीमध्ये झाडं नेण्यासाठी. खूप छान माहिती सांगितली, धन्यवाद. तर मंडळी, तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण नर्सरी पाहिली असेलच आणि नर्सरीमधील असणारी विविध प्रकारची फळझाडे देखील पाहिली, त्यांच्या किमती देखील पाहिल्यात. खूप छान प्रकारे अशी मामीने माहिती सांगितली, त्यांच्या किमती देखील खूप अगदी मुबलक आहेत आणि तुम्ही आपल्या चॅनलतर्फे आलात तर तुम्हाला नक्की डिस्काउंट मिळणार आहे. तर मंडळी नक्की व्हिजिट करा. दापोली या मुख्य शहरापासून साधारणतः 2.5 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरती ही नर्सरी आहे. तर तुम्ही दापोलीकडे म्हणजे पर्यटनासाठी येत असाल तर दापोली हर्णे रोडने या. पुढे तुम्हाला दापोली बसस्टँडपासून साधारणतः 1 किलोमीटरच्या अंतरावरती चेकपोस्ट लागेल. तिथून तुम्ही लेफ्ट घेतलात की दापोली बुरुंडी रोड या बुरुंडी लाडघर ह्या रोडने यायचं मेन हायवेने. आणि तिथून चेकपोस्टपासून साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती विठ्ठल मंदिर आहे. तिथून तुम्हाला राईट घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला चंद्रनगर गावामध्ये घेऊन जाईल आणि तोच रोड डायरेक्ट नर्सरीमध्ये येतो. नक्की व्हिजिट करा, तुम्हाला खूप छान प्रकारे मंडळी म्हणजे झाडे मिळून जातील आणि झाडांची हाईट देखील खूप छान आहे. आणि मुळात म्हणजे हे सर्व सांगायचं काय कारण म्हणजे हे संपूर्ण ही नर्सरी केली जाते ना, आणि त्याच्या नर्सरीसाठी सर्व हे खत वापरतात, म्हणजे सेंद्रिय खत वापरतात गोदरेज कंपनीचं. खूप छान प्रकारे मंडळी म्हणजे खत देखील वापरतात आणि मामीने माहिती देखील खूप छान प्रकारे सांगितलं आहे. झाडं देखील खूप उत्तम आहेत, नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. आणि मंडळी ही व्हिडिओ आवडली तर इतरांना देखील नक्की शेअर करा, कारण आता जून महिना सुरू झाला आहे आणि जून महिन्यात विविध प्रकारची ना मंडळी फळझाडांची लागवड होते आणि जास्तीत जास्त लागवड आहे ही आंबा आणि काजू ह्या दोन फळझाडांची लागवड कोकणात जास्त होते. कोकणात काय सगळीकडेच जास्त होत असते आणि त्याचं उत्पन्न देखील खूप येत असतं. म्हणून मंडळी तुम्हाला जर चांगली झाडे हवी असतील आणि कमी रेटमध्ये पाहिजे असतील तर नक्की व्हिजिट करा दापोली तालुक्यातील चंद्रनगर गावातील गंगा नर्सरीमध्ये. चला मंडळी व्हिडिओ देखील इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ इतरांना देखील नक्की शेअर करा. व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओबद्दलची सर्व काही माहिती आहे म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर, मॅप, तर सर्व काही म्हणजे माहिती आहे ना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देतो आहे, नक्की चेक करा. चला मंडळी भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.